नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील अनेक अभिनेत्री ह्या आपल्या अभिनयामुळे प्रेक्षकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करत असतात. तर आज आपण या मालिका विश्वातील कोणती अभिनेत्री ही महाराष्ट्राची नंबर वन अभिनेत्री आहे ते पाहूया. नऊ नंबरवरती आहे पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतील वसुंधरा. नंबर आठवरती आहे अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतील अप्पी. नंबर सातवरती आहे शिवा या मालिकेतील शिवा. नंबर सहावरती आहे तुला शिकवील चांगलाच धडा या मालिकेतील अक्षरा. नंबर पाचवरती आहे लाखात एक आमचा दादा या मालिकेतील तुळजा. नंबर चारवरती आहे सावल्याची जणू सावली या मालिकेतील सावली. नंबर तीनवरती आहे नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील लीला. नंबर दोनवरती आहे पारू या मालिकेतील पारू. आणि नंबर एकवरती आहे लक्ष्मी निवास या मालिकेतील भावना म्हणजेच अभिनेत्री अक्षया देवधर. अक्षया देवधर ही Zee Marathi मालिका विश्वातील महाराष्ट्राची नंबर वन अभिनेत्री ठरली आहे. तर मित्रांनो, यांपैकी तुमची आवडती अभिनेत्री कोणती हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.